डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान वाचण्याची वाचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे वसंतदादा आणि विवेक आपांच्या कुटुंबियांचे ऋणानो बंद असून दादा आणि आपांचे विचार भीमसैनिकांनी थोडे न्यावेत असं आवाहन काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी केलं मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीच्या वेळी विशाल पाटील हे बोलत होते तसेच श्वेतभयाच्या पाठीशी मी सदैव राहीन असा विश्वासही पाटील विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आरपीएचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्मा कांबळे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे आरपीएचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब भंडारे उद्योजक सी आर सांगलेकर माजी नगरसेवक संजय मेंढे माजी नगरसेवक निरंजन आवटी माजी नगरसेवक करण जामदार माजी नगरसेवक साजिद अली पठाण ऍडव्होकेट बिल्किस बुजरुक प्रबुद्ध कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्यासहित विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते दरम्यान मिरवणुकीत सहभागी होऊन युवा नेते विशाल पाटील यांनी भीमराया भीमराया गाण्यावर ठेका धरला राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली नदीवेज येथील बौद्ध विहारापासून मिरवणुकीला सुरुवात झाली महात्मा फुले चौक शास्त्री चौक मार्केट व बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली सहवाद्य निघालेल्या या मिरवणुकीमध्ये भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते मिरज मार्केट परिसरामध्ये क्रांतीचक्र युवा मंच पीआरपी वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यासहित अनेक पक्ष संघटनांनी स्वागत मंच तयार केले होते या पक्ष संघटनांनी मिरवणुकीचे स्वागत केले